कुस्तीचा स्कोर आहे झिरो तीन. विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ. एक तुफानी लढत सत्त्याण्णव किलो वजन गटातली. विश्रांतीनंतर कुस्तीला प्रारंभ होतोय. चित्तथरारक लढती कालपासून या ठिकाणी पाहायला मिळाल्यात.
चला प्राध्यापक सचिन खांदवे, उत्कृष्ट पंच आणि स्वतः जिम आणि तालीम लोहगावामध्ये, बरोबर का खांदवे सर? प्राध्यापक आहेत. हा हा ब्याण्णव. चला लवकर, ही कुस्ती झाली की ब्याण्णव.
परत गुणाची नोंद केलेली आहे.
ओपन गटातील सर्व पैलवान सूचना, उद्या संध्याकाळच्या सत्रामध्ये चार वाजता आपली सेमीफायनलची कुस्ती होईल. ओपन गटातील जे सेमीफायनलला पहलवान आलेले आहेत त्यांची कुस्ती चार वाजता सेमीफायनल होईल, त्यानंतर थर्डची कुस्ती होईल आणि मग फायनलची कुस्ती होईल. उद्या सकाळच्या सत्रात ओपन गट नाहीये.
परत दोन गुणाची नोंद केलेली आहे.
पृथ्वीराज मोहोळ, शुभम शिदनाळे, दादा शेळके. चला आणि महेंद्र गायकवाड आणि महेंद्र गायकवाड, चारही पैलवान लक्ष द्या. सायंकाळच्या आता आंतरराष्ट्रीय पंच नवनाथ वाजता आपली फायनल होईल. ब्याण्णव किलो अतिशय तगडा लढते. अमोल माने लालपट्टी, स्वराज चौधरी लालपट्टी.
दोन गुणाची नोंद.
ही एक प्रेक्षणीय कुस्ती आता. त्यानंतर तयार
परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ होतोय.
लालपट्टी.